सुट्टी मेकर झेंडेवाल्याला सहाय्य करावं. खाली पट्टी आहे, पट्टीचा योग्य ते वापर करा. आणि गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 40 सुटला आणि 40 मध्ये दोनच गाड्या पळतायत. एक बाद झाला, दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर असं मैदान आणि बाबवडीकरांच्या मैदानातला 40 आणि 40 मध्ये संतू ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
हा आताचा निकाल खालपासनं बघायचा आहे. गट क्रमांक 38 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी सानवी किरण शेठ भांडवलकर सासवडकरांच्या सोन्याच्या त्याचोडीला Rohan शेठ जांभळे जांभळवाडी भैया ड्रायव्हर गुणावरीकरांची रायफल पाहिली. रायफलची सुंदर गाडी आणली. त्याबद्दल या ठिकाणी रायफल बैलाचे मालक Rohan शेठ जांभळे यांच्याकडून संतूला 500चं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 500चं बक्षीस आहे. 41 सुटण्यासाठी सज्ज.
घ्या 41 लावून घ्या, गाड्या सोडणारे बाहेर नाही या. घ्या 41 लावून घ्या. आमचे सहकारी मित्र या ठिकाणी शिवाजी बुदगुडे यांचं या ठिकाणी मैदानामध्ये आगमन झालं. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. 41 सुटण्यासाठी सज्ज.